अखिल भारतीय राष्ट्रीय पत्रकार महासंमेलनाकरिता राजस्थान येथे कारंजा लाड येथील पत्रकार रवाना. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. स्वस्थ आणि सुखी समाजाच्या आध्यात्मिक सशक्तीकरणासाठी ब्रह्माकुमारीचे आनंद सरोवर माउंट आबू येथे आयोजन. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार. जगत कल्याण आणि स्वस्थ सुखी समाज आध्यात्मिक सशक्तीकरणाकरिता पत्रकारांची भूमिका या विषयावर ब्रह्माकुमारीज विश्वविद्यालय मीडिया विंग, आनंद सरोवर, शांतिवन, आबू रोड, राजस्थानद्वारा दिनांक 26 सप्टेंबर 2024 ते दिनांक 30 सप्टेंबर 2024पर्यंत राष्ट्रीय पत्रकार महासंमेलनाचे महाआयोजन करण्यात आलेले असून सदरहू पत्रकार महासंमेलनाला विद्यमान राष्ट्रपती ब्रह्मकुमारी द्रौपदी मुर्मू यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सदरहू कार्यक्रमाला संपूर्ण भारत देशामधून हजारो पत्रकार, प्रिंट मीडिया संपादक, प्रकाशक, छायाचित्रकार, photography, radio, Doordarshan, electronics media संवाददाता सहभागी होणार असून त्यांच्या मार्गदर्शन व सहविचार परिसंवाद होणार आहे. या पत्रकार महासंमेलनाकरिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय कारंजा लाडच्या संचालिका ब्रह्मकुमारी मालती बहनजी यांच्या मार्गदर्शनात वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक कारंजा लाड येथील पत्रकारसोबत गाईड म्हणून असलेल्या ज्येष्ठ पत्रकार उपाध्ये गुरुजी यांच्या नेतृत्वात राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा महाराष्ट्र शासन राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त संजयजी कडोडे, लोमेश पाटील चौधरी, अपडेट इंडिया TV news जिल्हा प्रतिनिधी तसेच जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन नई दिल्ली इंडिया कारंजा लाड तालुका अध्यक्ष विजय खंडार, सुधाकर इंगोले अकोला इत्यादी दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजता पुरी अजमेर सुपरफास्ट एक्सप्रेसने रवाना झाले असून त्यांना रवाना करण्यासाठी बडनेरा रेल्वे स्थानकावर ब्रह्मकुमार प्रदीप वानखडे, गोलू पाटील लाहे, नकुल पाटील उपाध्ये, योगेश उपाध्ये, दर्शन पाटील, दुय्यांत चौधरी, विजू पाटील खंडार इत्यादी हजर होते. Maharashtranews24live करता मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
आम्ही कारंजा लाड, काजळेश्वर, वाशिम, अकोला येथील सर्व पत्रकार मंडळी जात आहे आणि त्यानिमित्त संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं आणि एक मानवी दृष्टिकोनाच्या दृष्टीने आयोजित करण्यात आलेल्या या पत्रकारांच्या महासंमेलनाकरिता सर्वच पत्रकारांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे.